हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल रताळ्याचे काप. अगदीच झटपट होतात आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. मी इथे रताळी धुवून घेतली आहे, आता आपण ती कापून घेऊया. रताळी घेताना ती आतून पूर्णपणे सफेद पाहिजे, म्हणजे ती छान लागतात. कधी कधी मध्ये मध्ये थोडंसं काळसर असते तर ती कडू लागते, म्हणून रताळं थोडंसं घेताना कापून बघा. आता आपण ते कापून घेऊया. पातळ असे काप करायचे आहे. आता आपण असेच कापून घेऊया. अगदीच झटपट होतात. एका कढईमध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा तूप. आता आपण त्यात टाकूया रताळ्याचे काप. ते तुपावर आपण परतून घेऊया. 3 ते 4 मिनिटे आपण कमी गॅसवर ते परतून घेणार आहोत. रताळे शिजायला खूप वेळ लागत नाही किंवा पाण्याची सुद्धा गरज नाही, ते लवकर शिजतात. आता आपण त्यात टाकूया पाववाटी गूळ. हा तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता, पण पाववाटी गूळ हा पुरेसा होतो. तुम्ही बघू शकता गूळ छान वितळला गेला आहे. आता आपण त्यात टाकूया थोडंसं खोबरं. जर तुम्ही खोबरं खात नसाल तर तुम्ही ते अवॉइडसुद्धा करू शकता, पण खोबऱ्याने एक छान चव येते. त्यात आपण टाकणार आहोत थोडीशी वेलची पूड.
तुम्ही बघू शकता आपले रताळ्याचे काप रेडी झाले आहे. खूपच छान लागतात, अगदीच झटपट होतात. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.